New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहरातील श्रद्धा अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याच्या पार्श्वभूमीवर संतप्त जमावाने रिक्रिएशन हॉल परिसरात अकॅडमीवर दगडफेक करत, डिजिटल बोर्ड फाडत व फुलझाडांच्या कुंड्या फोडत 40,000 रुपयांचं नुकसान करत तोडफोड केल्याची घटना मंगळवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी माजी आमदार सुपुत्रासह 15 जणांविरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल राजीव आवळे, संतोष आवळे, आर्यन लोखंडे, वैभव राजू पावते, पवन माणिकराव तडाखे, सतीश सुनील आवळे, अजित भोरे, महेश केंगार, किशोर आवळे, दस्तगीर बागवान, सचिन कुंभार, इंद्रजित घोरपडे, जमील सादिक, मोमीन वसीम कलावंत, अमर आळंदे अशा गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबतची फिर्याद पोलीस नाईक आदित्य दुंडगे यांनी दिली. मंगळवारी सकाळी 8च्या सुमारास श्रद्धा अकॅडमीमध्ये शिक्षण घेत असलेल्या यश अजित यादव या 12वीच्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर संध्याकाळी 6 ते 7:30 वाजण्याच्या कालावधीत श्रद्धा अकॅडमीजवळील रिक्रिएशन हॉल परिसरात संशयित आरोपींनी निषेधाच्या नावाखाली बेकायदेशीर जमाव जमवून दगडफेक व तोडफोड केली. या हिंसक कृत्यामध्ये अकॅडमीच्या इमारतीच्या काचा फोडण्यात आल्या, फुलझाडांच्या कुंड्यांचं नुकसान करण्यात आलं, तसेच डिजिटल बोर्ड फाडण्यात आले. यामधून सुमारे 40,000 रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जमावाने पोलिसांनाच आव्हान दिल्यानंतर कायदेशीर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी लागू केलेल्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करून जमाव जमवणे, मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या विद्यार्थ्याच्या आत्महत्येमागची कारणमीमांसा करण्यासाठी स्वतंत्र तपास सुरू आहे. घटनास्थळी अद्याप तणावाचं वातावरण असून बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.